शेतीच्या वादातुन खुनी हल्ला केल्याप्रकरणी दोघांना सक्तमजुरी तर मारहाण केल्याप्रकरणी दोघांना साध्या कैदेची शिक्षा. गगनबावडा तालुक्यातील असळजपैकी नाळेवाडी येथील शेतीच्या वादातून दोन कुटुंबियात मारहाण होऊन खुनी हल्ला करण्यात आला होता. पोलिसात दोन्ही कुटुंबियांकडून एकमेकांविरोधात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी या दोन कुटुंबियांविरोधात न्यायालयात खटला दाखल करण्यात आला होता. हा खटला जिल्हा व सत्र न्यायाधीश कविता अगरवाल यांच्या कोर्टात चालू होता. न्यायालयाने न्यायालयासमोर आलेले पुरावे आणि त्यांच्या वकिलांनी केलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य म्हणून आज मंगळवार दिनांक 18/6/2024 रोजी न्यायालयाने दोषी असलेल्या दोघांना सक्त मजुरी तर विरोधी गटाच्या दोघांना साध्या कैदेची शिक्षा सुनावली. या खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट SS Ingale आणि ॲडव्होकेट SS Tambekar यांनी काम पाहिले. अधिक माहिती अशी की या दोन्ही कुटुंबियात शेतीच्या वादातून असळज गावात दिनांक 23/3/2018 रोजी सायंकाळच्या सुमारास हा प्रकार गिरजू मेहतर यांच्या दारात दोन्ही कुटुंबातील वाद मिटवण्यासाठी गावातील प्रतिष्ठित थांबले होते. यावेळी आरोपी प्रकाश मेहतर आणि आकाश मेहतर यांनी तलवार आणि चाकूने हल्ला करून यात फिर्यादी प्रदीप खेडेकर यांचा मामा सखाराम सोनबा गावकर यांच्या छातीवर हल्ला केल्याने आडवा आलेल्या सचिन खेडेकर जखमी झाला. यात लक्ष्मण बांडागले हे जखमी झाल्याने आरोपीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा खटला जिल्हा सत्र न्यायाधीश कविता अगरवाल यांच्यासमोर चालविण्यात येऊन सरकारी वकील यांनी एकूण 13 साक्षीदार तपासून आरोपी प्रकाश मेहतर आणि आकाश मेहतर यांना सक्त मजुरीसह दंडाची शिक्षा सुनावली आहे.